नमस्कार. स्वाती कर्वे स्वातीचे मोती ह्या माझ्या चॅनलवरती मी आपल्या सर्वांचं स्वागत करते. अबालवृद्धांचं प्रभातचित्र हा प्रभात सिनेमाला पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाली त्यानिमित्ताने वर्षा भावे यांनी केलेला कार्यक्रम. या कार्यक्रमाचा वृत्तांत आज मी आपल्याला ऐकवणार आहे. एक जून दोन हजार चार रोजी ही पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाली आणि संस्था, कलाकार, आकाशवाणी, दूरचित्रवाणी या सगळ्यांचीच ती साजरी करण्यासाठी अहमहमिका लागली. ही चढाओढ वाढली आणि रसिक प्रेक्षकांना निवडीची संधी मिळाली. तुलना करायला वाव मिळू लागला. वर्षा भावे हे नाव पुण्या मुंबईतल्या गायन क्षेत्रात तेव्हाही नवीन नव्हतं. गायिकेबरोबरच दिग्दर्शिका आणि संकल्पनाकार म्हणूनही तिची चांगली प्रतिमा होती. लहान मुलांना घेऊन केलेला बासरीवाला, मोठ्यांसाठीचा कृष्णमेळा किंवा तिने स्वतः गायलेली गाणी, नाट्यगीतं, छोट्या मुलांसाठी संगीत दिलेल्या ध्वनिफिती आपल्या ओळखीच्या आहेत. तिनेच अकरा जून दोन हजार चार रोजी टिळक स्मारक मंदिर पुणे इथे बालकलाकारांना घेऊन प्रभात दर्शन हा कार्यक्रम केला. प्रभात समयोपातला ह्या उचित गाण्याने कार्यक्रमाचा प्रारंभ झाला. तिथपासून प्रभात सिनेमाच्या काळातील प्रभात समय लोकांसमोर उलगडू लागला. आधी बीजय कलेनी माना डोलू लागल्या. भारती सृष्टीचे सौंदर्य खेळे दावीत सतत रूप आगळे या गाण्यांनी सर्व ऋतूंमधला निसर्गच मनात उतरला. दोन घडीचा डाव यांनी बेबी शकुंतला आणि अनंत मराठे यांची जोडी डोळ्यासमोर तरळली तरी वर्षांनी आणलेली छोटी जोडीसुद्धा अभिनय निपुण आणि देखणी होती. लखलख चंदेरी तेजाची न्यारी दुनिया बरोबर मनात मशाल नृत्य जागं होतं तर रंगमंचावर पणत्यांची नक्षत्र उतरतात. हा कार्यक्रम नुसता गाण्यांचा नव्हता हे तुमच्या लक्षात आलंच असेल. तर गाण्यांबरोबरच तो काळ तुमच्या डोळ्यासमोर उभा राहत होता. त्यात विविध नृत्य होती, नाट्य होतं, संवाद फारसे नव्हते. कलांगणचे चाळीस कलाकार त्यात होते. त्यांची त्या गाण्याशी, त्या काळाशी ओळख होत होती. ती परंपरा त्यांच्यापर्यंत पोचत होती आणि जुन्या पिढ्यांना पुनःप्रत्ययाचा आनंद होत होता. पूर्वी भावे हिने कशाला उद्याची बात हे अनेक भाषांमधलं गाणं सिनेमातला प्रसंग साकारत सादर केलं.
कार्यक्रम साकार करताना वर्षांनी खूप मेहनत घेतलेली दिसत होती. गाणं निवडणं, रिमिक्सच्या जमान्यात मुलांच्या मनात त्यांची गोडी निर्माण करणं, प्रत्येक गाणं बसवून घेऊन त्यावर वेगवेगळ्या वयाच्या मुलांकडून नृत्य बसवून घेणं आणि शिवाय चित्रपटाशी जुळणारा प्रसंग बसवून त्यांच्याकडून अभिनय करून घेणं, अशा अनेक जबाबदाऱ्या तिने निभावल्या होत्या. स्वतः अभ्यासपूर्ण निवेदन लिहून काढलं होतं आणि ते स्वतःच रंगमंचावर सादरही केलं होतं. भाव तिथे देव, मन पापी भुला, पाहुरे किती वाट ही गाणीही तिने स्वतः सादर केली. कार्यक्रमाची जबाबदारी पेलत असताना त्यात स्वतः काम करणं नेहमीच खूप अवघड असतं. संगीत संयोजक कमलेश भडकमकर, अनेक पालक आणि काही हौशी नातेवाईक यांचं सहकार्य तिला लाभलं. इतक्या सगळ्यांना बरोबर घेऊन काम करणं ही देखील प्रभातचीच परंपरा. या आधीच्या कृष्णमेळा या कार्यक्रमामुळे कृष्णराव गावोगावी पोचले, तसंच प्रभातची तुतारी निनादली तिथे तिथे हा कार्यक्रमही पोचेल. त्यामुळे आजही सिनेमांमधून चालू असलेल्या बऱ्याच नव्या प्रयोगांचा श्री गणेशा प्रभात पिक्चर्सनीच केला हे मुलांना कळेल आणि पुण्याचा, महाराष्ट्राचा, भारताचा त्यांना अभिमान वाटेल. याचं सगळं श्रेय वर्षा भावेला जातं. हा वृत्तांत जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.